माझ्या शेतात आमच्या गावातले शेतकरी हरभरा पाहण्यासाठी आले आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणे सुरू झालं, तूर का काढणं चालू आहे, मिरच्या देखील वाळू घालणं चालू आहे, द्राक्ष शेतकऱ्याचे द्राक्ष बाग देखील देण्यात आले. तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी आज आहे वीस जानेवारी पासून तर एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या भागामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे ह्या जवळपास आता एक फेब्रुवारीपर्यंत कसलाच पाऊस येणार नाही. राज माता थंडी मात्र वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भात देखील थंडीची लाट राहणार आहे, पश्चिम विदर्भात देखील राहणार आहे, मराठवाड्यात देखील राहणार आहे, कोकणात देखील राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आणखीन दहा दिवस मध्ये जवळपास एक फेब्रुवारी पर्यंत थंडीच राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. दिवसा देखील वाऱ्याची काय होईल म्हणजे उत्तरेकडून एक हवेची झुळूक येईल आणि झाडाखाली देखील थोडं थंड वाटेल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. तर शेतकऱ्याला शेतात आमच्या गावातले शेतकरी हरभरा पाहण्यासाठी आले आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणे सुरू झालं, तूर का काढणं चालू आहे, मिरच्या देखील वाळू घालून द्राक्ष शेतकऱ्याचे द्राक्ष बाग देखील देण्यात आले. तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी आज आहे वीस जानेवारी पासून तर एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या भागामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे ह्या जवळपास आता एक फेब्रुवारीपर्यंत कसलाच पाऊस येणार नाही. राज माता थंडी मात्र वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भात देखील थंडीची लाट राहणार आहे, पश्चिम विदर्भात देखील राहणार आहे, मराठवाड्यात देखील राहणार आहे, कोकणात देखील राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आणखीन दहा दिवस मध्ये जवळपास एक फेब्रुवारी पर्यंत थंडीच राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. दिवसा देखील वाऱ्याची काय होईल म्हणजे उत्तरेकडून एक हवेची झुळूक येईल आणि झाडाखाली देखील थोडं थंड वाटेल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. तर शेतकऱ्याला सांगतो, आता जे धुई येणार होती ती धुई देखील सध्या येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागावाल्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे बागा नेमक्या काढायला आल्यात, मग तुमच्यासाठी खास करून आनंदाची बातमी ही देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र एक फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडंच राहणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण दिलं तर लगेच उद्याच मेसेज देणार आहे. आता काय केलं, हे राज्यात शेतकऱ्याचे चना काढणे चालू आहे, तूर काढणे चालू आहे, मिरच्या शेतकरी वाळू घालतात, मका देखील काढणे चालू आहे, म्हणून दररोजची दररोज अपडेट दिला जाईल. म्हणजे दररोज काल देखील अंदाज दिला होता, आज आहे आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, आज देखील हे अंदाज देत आहे, म्हणून हे सांगतो. कारण की काय झालं की काही यूट्यूब धारक काय करतात, त्यांना फॉलोअर्स मिळण्या माझाच गेल्या वर्षीचा जुना आयडिओ व्हिडिओ टाकतात, त्याच्यामुळे खास करून शेतकऱ्याचं नुकसान होणे. माझ्या शेतात नाही आमच्या गावातले शेतकरी हरभरा पाहण्यासाठी आले आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणे सुरू झालं, तूर का काढणं चालू आहे, मिरच्या देखील वाळू घालणं चालू आहे, द्राक्ष शेतकऱ्याचे द्राक्ष बाग देखील देण्यात आले. तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी आज आहे वीस जानेवारी पासून तर एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या भागामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे ह्या जवळपास आता एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही. राज माता थंडी माता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भात देखील थंडीची लाट राहणार आहे, पश्चिम विदर्भात देखील राहणार आहे, मराठवाड्यात देखील राहणार आहे, कोकणात देखील राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आणखीन दहा दिवस मध्ये जवळपास एक फेब्रुवारी पर्यंत थंडीच राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. दिवसा देखील वाऱ्याची काय होईल म्हणजे उत्तरेकडून एक हवेची झुळूक येईल आणि झाडाखाली देखील थोडं थंड वाटेल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. तर शेतकऱ्याला सांगतो, आता जे धुई येणार होती ती धुई देखील सध्या येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागावाल्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे बागा नेमक्या काढायला आल्यात, मग तुमच्यासाठी खास करून आनंदाची बातमी ही देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र एक फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडंच राहणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण दिलं तर लगेच उद्याच मेसेज देणार आहे. आता काय केलं, हे राज्यात शेतकऱ्याचे चना काढणे चालू आहे, तूर काढणे चालू आहे, मिरच्या शेतकरी वाळू घालतात, मका देखील काढणे चालू आहे, म्हणून दररोजची दररोज अपडेट दिला जाईल. म्हणजे दररोज काल देखील अंदाज दिला होता, आज आहे आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, आज देखील हे अंदाज देत आहे, म्हणून हे सांगतो. कारण की काय झालं की काही यूट्यूब धारक काय करतात, त्यांना फॉलोअर्स मिळण्या माझाच गेल्या वर्षीचा जुना आयडिओ व्हिडिओ टाकतात, त्याच्यामुळे खास करून शेतकऱ्याचं नुकसान होऊ. माझ्या शेतात नाही आमच्या गावातले शेतकरी हरभरा पाहण्यासाठी आले आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणे सुरू झालं, तूर का काढणं चालू आहे, मिरच्या देखील वाळू घालणं चालू आहे, द्राक्ष शेतकऱ्याचे द्राक्ष बाग देखील देण्यात आले. तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी आज आहे वीस जानेवारी पासून तर एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या भागामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे ह्या जवळपास आता एक फेब्रुवारीपर्यंत कसलाच पाऊस येणार नाही. राज माता थंडी माता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भात देखील थंडीची लाट राहणार आहे, पश्चिम विदर्भात देखील राहणार आहे, मराठवाड्यात देखील राहणार आहे, कोकणात देखील राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आणखीन दहा दिवस मध्ये जवळपास एक फेब्रुवारी पर्यंत थंडीच राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. दिवसा देखील वाऱ्याची काय होईल म्हणजे उत्तरेकडून एक हवेची झुळूक येईल आणि झाडाखाली देखील थोडं थंड वाटेल म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. तर शेतकऱ्याला सांगतो, आता जे धुई येणार होती ती धुई देखील सध्या येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागावाल्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे बागा नेमक्या काढायला आल्यात, मग तुमच्यासाठी खास करून आनंदाची बातमी ही देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र एक फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडंच राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण दिलं तर लगेच उद्याच मेसेज देणार आहे. आता काय केलं, हे राज्यात शेतकऱ्याचे चना काढणे चालू आहे, तूर काढणे चालू आहे, मिरच्या शेतकरी वाळू घालतात, मका देखील काढणे चालू आहे. म्हणून दररोजची दररोज अपडेट दिला जाईल. म्हणजे दररोज काल देखील अंदाज दिला होता, आज आहे आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, आज देखील हे अंदाज देत आहे म्हणून हे सांगतो. कारण की काय झालं की काही यूट्यूब धारक काय करतात, त्यांना फॉलोअर्स मिळण्या माझाच गेल्या वर्षीचा जुना आयडिओ व्हिडिओ टाकतात, त्याच्यामुळे खास करून शेतकऱ्याचं नुकसान होऊ. माझ्या शेतात नाही, आमच्या गावातले शेतकरी हरभरा पाहण्यासाठी आले आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणे सुरू झालं, तूर का काढणं चालू आहे, मिरच्या देखील वाळू घालणं चालू आहे, द्राक्ष शेतकऱ्याचे द्राक्ष बाग देखील देण्यात आले. तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी आज आहे वीस जानेवारी पासून तर एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या भागामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे ह्या जवळपास आता एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही. राज माता थंडी मात्र वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भात देखील थंडीची लाट राहणार आहे, पश्चिम विदर्भात देखील राहणार आहे, मराठवाड्यात देखील राहणार आहे, कोकणात देखील राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आणखीन दहा दिवस मध्ये जवळपास एक फेब्रुवारी पर्यंत थंडीच राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. दिवसा देखील वाऱ्याची काय होईल म्हणजे उत्तरेकडून एक हवेची झुळूक येईल आणि झाडाखाली देखील थोडं थंड वाटेल म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. तर शेतकऱ्याला सांगतो, आता जे धुई येणार होती ती धुई देखील सध्या येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागावाल्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे बागा नेमक्या काढायला आल्यात, मग तुमच्यासाठी खास करून आनंदाची बातमी ही देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र एक फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडंच राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण दिलं तर लगेच उद्याच मेसेज देणार आहे. आता काय केलं, हे राज्यात शेतकऱ्याचे चना काढणे चालू आहे, तूर काढणे चालू आहे, मिरच्या शेतकरी वाळू घालतात, मका देखील काढणे चालू आहे. म्हणून दररोजची दररोज अपडेट दिला जाईल. म्हणजे दररोज काल देखील अंदाज दिला होता, आज आहे आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, आज देखील हे अंदाज देत आहे म्हणून हे सांगतो. कारण की काय झालं की काही यूट्यूब धारक काय करतात, त्यांना फॉलोअर्स मिळण्या मग माझाच गेल्या वर्षीचा जुना आयडिओ व्हिडिओ टाकतात, त्याच्यामुळे खास करून शेतकऱ्याचं नुकसान होऊ. माझ्या शेतात नाही आमच्या गावातले शेतकरी हरभरा पाहण्यासाठी आले आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणे सुरू झालं, तूर का काढणं चालू आहे, मिरच्या देखील वाळू घालणं चालू आहे, द्राक्ष शेतकऱ्याचे द्राक्ष बाग देखील देण्यात आले. तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी आज आहे वीस जानेवारी पासून तर एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या भागामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे ह्या जवळपास आता एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही. राज माता थंडी माता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भात देखील थंडीची लाट राहणार आहे, पश्चिम विदर्भात देखील राहणार आहे, मराठवाड्यात देखील राहणार आहे, कोकणात देखील राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आणखीन दहा दिवस मध्ये जवळपास एक फेब्रुवारी पर्यंत थंडीच राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. दिवसा देखील वाऱ्याची काय होईल म्हणजे उत्तरेकडून एक हवेची झुळूक येईल आणि झाडाखाली देखील थोडं थंड वाटेल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. तर शेतकऱ्याला सांगतो, आता जे धुई येणार होती ती धुई देखील सध्या येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागावाल्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे बागा नेमक्या काढायला आल्यात, मग तुमच्यासाठी खास करून आनंदाची बातमी ही देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र एक फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडंच राहणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण दिलं तर लगेच उद्याच मेसेज देणार आहे. आता काय केलं, हे राज्यात शेतकऱ्याचे चना काढणे चालू आहे, तूर काढणे चालू आहे, मिरच्या शेतकरी वाळू घालतात, मका देखील काढणे चालू आहे, म्हणून दररोजची दररोज अपडेट दिला जाईल. म्हणजे दररोज काल देखील अंदाज दिला होता, आज आहे आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, आज देखील हे अंदाज देत आहे, म्हणून हे सांगतो. कारण की काय झालं की काही यूट्यूब धारक काय करतात, त्यांना फॉलोअर्स मिळण्या मग माझाच गेल्या वर्षीचा जुना आयडिओ व्हिडिओ टाकतात, त्याच्यामुळे खास करून शेतकऱ्याचं नुकसान होऊ. माझ्या शेतात नाही आमच्या गावातले शेतकरी हरभरा पाहण्यासाठी आले आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणे सुरू झालं, तूर का काढणं चालू आहे, मिरच्या देखील वाळू घालणं चालू आहे, द्राक्ष शेतकऱ्याचे द्राक्ष बाग देखील देण्यात आले. तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी आज आहे वीस जानेवारी पासून तर एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या भागामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे ह्या जवळपास आता एक फेब्रुवारीपर्यंत कसलाच पाऊस येणार नाही. राज माता थंडी माता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भात देखील थंडीची लाट राहणार आहे, पश्चिम विदर्भात देखील राहणार आहे, मराठवाड्यात देखील राहणार आहे, कोकणात देखील राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आणखीन दहा दिवस मध्ये जवळपास एक फेब्रुवारीपर्यंत थंडीच राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. दिवसा देखील वाऱ्याची काय होईल म्हणजे उत्तरेकडून एक हवेची झुळूक येईल आणि झाडाखाली देखील थोडं थंड वाटेल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. तर शेतकऱ्याला सांगतो, आता जे धुई येणार होती ती धुई देखील सध्या येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागावाल्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे बागा नेमक्या काढायला आल्यात, मग तुमच्यासाठी खास करून आनंदाची बातमी ही देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र एक फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडंच राहणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण दिलं तर लगेच उद्याच मेसेज देणार आहे. आता काय केलं, हे राज्यात शेतकऱ्याचे चना काढणे चालू आहे, तूर काढणे चालू आहे, मिरच्या शेतकरी वाळू घालतात, मका देखील काढणे चालू आहे. म्हणून दररोजची दररोज अपडेट दिला जाईल, म्हणजे दररोज. काल देखील अंदाज दिला होता, आज आहे आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, आज देखील हे अंदाज देत आहे, म्हणून हे सांगतो. कारण की काय झालं की काही यूट्यूब धारक काय करतात, त्यांना फॉलोअर्स मिळण्या माझाच गेल्या वर्षीचा जुना आयडिओ व्हिडिओ टाकतात, त्याच्यामुळे खास करून शेतकऱ्याचं नुकसान होऊ. माझ्या शेतात नाही, आमच्या गावातले शेतकरी हरभरा पाहण्यासाठी आले आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणे सुरू झालं, तूर का काढणं चालू आहे, मिरच्या देखील वाळू घालणं चालू आहे, द्राक्ष शेतकऱ्याचे द्राक्ष बाग देखील देण्यात आले. तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी आज आहे वीस जानेवारी पासून तर एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या भागामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे ह्या जवळपास आता एक फेब्रुवारीपर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, राज माता थंडी मात्र वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भात देखील थंडीची लाट राहणार आहे, पश्चिम विदर्भात देखील राहणार आहे, मराठवाड्यात देखील राहणार आहे, कोकणात देखील राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आणखीन दहा दिवस मध्ये जवळपास एक फेब्रुवारीपर्यंत थंडीच राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. दिवसा देखील वाऱ्याची काय होईल म्हणजे उत्तरेकडून एक हवेची झुळूक येईल आणि झाडाखाली देखील थोडं थंड वाटेल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. तर शेतकऱ्याला सांगतो, आता जे धुई येणार होती ती धुई देखील सध्या येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागावाल्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे बागा नेमक्या काढायला आल्यात, मग तुमच्यासाठी खास करून आनंदाची बातमी ही देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र एक फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडंच राहणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण दिलं तर लगेच उद्याच मेसेज देणार आहे. आता काय केलं, हे राज्यात शेतकऱ्याचे चना काढणे चालू आहे, तूर काढणे चालू आहे, मिरच्या शेतकरी वाळू घालतात, मका देखील काढणे चालू आहे, म्हणून दररोजची दररोज अपडेट दिला जाईल, म्हणजे दररोज. काल देखील अंदाज दिला होता, आज आहे आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, आज देखील हे अंदाज देत आहे, म्हणून हे सांगतो. कारण की काय झालं की काही यूट्यूब धारक काय करतात, त्यांना फॉलोअर्स मिळण्या माझाच गेल्या वर्षीचा जुना आयडिओ व्हिडिओ टाकतात, त्याच्यामुळे खास करून शेतकऱ्याचं नुकसान होऊ माझ्या शेतात नाही. आमच्या गावातले शेतकरी हरभरा पाहण्यासाठी आले आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणे सुरू झालं, तूर का काढणं चालू आहे, मिरच्या देखील वाळू घालणं चालू आहे, द्राक्ष शेतकऱ्याचे द्राक्ष बाग देखील देण्यात आले. तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी आज आहे वीस जानेवारी पासून तर एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या भागामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे ह्या जवळपास आता एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही. राज माता थंडी माता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भात देखील थंडीची लाट राहणार आहे, पश्चिम विदर्भात देखील राहणार आहे, मराठवाड्यात देखील राहणार आहे, कोकणात देखील राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आणखीन दहा दिवस मध्ये जवळपास एक फेब्रुवारी पर्यंत थंडीच राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. दिवसा देखील वाऱ्याची काय होईल म्हणजे उत्तरेकडून एक हवेची झुळूक येईल आणि झाडाखाली देखील थोडं थंड वाटेल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. तर शेतकऱ्याला सांगतो, आता जे धुई येणार होती ती धुई देखील सध्या येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागावाल्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे बागा नेमक्या काढायला आल्यात, मग तुमच्यासाठी खास करून आनंदाची बातमी ही देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र एक फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडंच राहणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण दिलं तर लगेच उद्याच मेसेज देणार आहे. आता काय केलं, हे राज्यात शेतकऱ्याचे चना काढणे चालू आहे, तूर काढणे चालू आहे, मिरच्या शेतकरी वाळू घालतात, मका देखील काढणे चालू आहे. म्हणून दररोजचे दररोज अपडेट दिला जाईल, म्हणजे दररोज काल देखील अंदाज दिला होता, आज आहे आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, आज देखील हे अंदाज देत आहे, म्हणून हे सांगतो. कारण की काय झालं की काही यूट्यूब धारक काय करतात, त्यांना फॉलोअर्स मिळण्या माझाच गेल्या वर्षीचा जुना आयडिओ व्हिडिओ टाकतात, त्याच्यामुळे खास करून शेतकऱ्याचं नुकसान होऊ माझ्या शेतात नाही. आमच्या गावातले शेतकरी हरभरा पाहण्यासाठी आले आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणे सुरू झालं, तूर का काढणं चालू आहे, मिरच्या देखील वाळू घालणं चालू आहे, द्राक्ष शेतकऱ्याचे द्राक्ष बाग देखील देण्यात आले. तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी आज आहे वीस जानेवारी पासून तर एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या भागामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे ह्या जवळपास आता एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही. राज माता थंडी माता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भात देखील थंडीची लाट राहणार आहे, पश्चिम विदर्भात देखील राहणार आहे, मराठवाड्यात देखील राहणार आहे, कोकणात देखील राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आणखीन दहा दिवस मध्ये जवळपास एक फेब्रुवारीपर्यंत थंडीच राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. दिवसा देखील वाऱ्याची काय होईल म्हणजे उत्तरेकडून एक हवेची झुळूक येईल आणि झाडाखाली देखील थोडं थंड वाटेल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. तर शेतकऱ्याला सांगतो, आता जे धुई येणार होती ती धुई देखील सध्या येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागावाल्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे बागा नेमक्या काढायला आल्यात, मग तुमच्यासाठी खास करून आनंदाची बातमी ही देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र एक फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडंच राहणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल दिलं तर लगेच उद्याच मेसेज देणार आहे. आता काय केलं, हे राज्यात शेतकऱ्याचे चना काढणे चालू आहे, तूर काढणे चालू आहे, मिरच्या शेतकरी वाळू घालतात, मका देखील काढणे चालू आहे. म्हणून दररोजचे दररोज अपडेट दिला जाईल, म्हणजे दररोज काल देखील अंदाज दिला होता, आज आहे आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, आज देखील हे अंदाज देत आहे, म्हणून हे सांगतो. कारण की काय झालं की काही यूट्यूब धारक काय करतात, त्यांना फॉलोअर्स मिळण्या माझाच गेल्या वर्षीचा जुना आयडिओ व्हिडिओ टाकतात, त्याच्यामुळे खास करून शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये. शेतात नाही आमच्या गावातले शेतकरी हरभरा पाहण्यासाठी आले आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणे सुरू झालं, तूर का काढणं चालू आहे, मिरच्या देखील वाळू घालणं चालू आहे, द्राक्ष शेतकऱ्याचे द्राक्ष बाग देखील देण्यात आले. तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी आज आहे वीस जानेवारी पासून तर एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या भागामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे ह्या जवळपास आता एक फेब्रुवारीपर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, राज माता थंडी माता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भात देखील थंडीची लाट राहणार आहे, पश्चिम विदर्भात देखील राहणार आहे, मराठवाड्यात देखील राहणार आहे, कोकणात देखील राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आणखीन दहा दिवस मध्ये जवळपास एक फेब्रुवारीपर्यंत थंडीच राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. दिवसा देखील वाऱ्याची काय होईल म्हणजे उत्तरेकडून एक हवेची झुळूक येईल आणि झाडाखाली देखील थोडं थंड वाटेल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. तर शेतकऱ्याला सांगतो, आता जे धुई येणार होती ती धुई देखील सध्या येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागावाल्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे बागा नेमक्या काढायला आल्यात, मग तुमच्यासाठी खास करून आनंदाची बातमी ही देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र एक फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडंच राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल दिलं तर लगेच उद्याच मेसेज देणार आहे. आता काय केलं, हे राज्यात शेतकऱ्याचे चना काढणे चालू आहे, तूर काढणे चालू आहे, मिरच्या शेतकरी वाळू घालतात, मका देखील काढणे चालू आहे, म्हणून दररोजचे दररोज अपडेट दिला जाईल. म्हणजे दररोज काल देखील अंदाज दिला होता, आज आहे आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, आज देखील हे अंदाज देत आहे, म्हणून हे सांगतो. कारण की काय झालं की काही यूट्यूब धारक काय करतात, त्यांना फॉलोअर्स मिळण्यामुळे माझाच गेल्या वर्षीचा जुना आयडिओ व्हिडिओ टाकतात, त्याच्यामुळे खास करून शेतकऱ्याचं नुकसान होत. माझ्या शेतात नाही आमच्या गावातले शेतकरी हरभरा पाहण्यासाठी आले आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणे सुरू झालं, तूर का काढणं चालू आहे, मिरच्या देखील वाळू घालणं चालू आहे, द्राक्ष शेतकऱ्याचे द्राक्ष बाग देखील देण्यात आले. तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी आज आहे वीस जानेवारी पासून तर एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या भागामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे ह्या जवळपास आता एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही. राज माता थंडी माता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भात देखील थंडीची लाट राहणार आहे, पश्चिम विदर्भात देखील राहणार आहे, मराठवाड्यात देखील राहणार आहे, कोकणात देखील राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आणखीन दहा दिवस मध्ये जवळपास एक फेब्रुवारी पर्यंत थंडीच राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. दिवसा देखील वाऱ्याची काय होईल म्हणजे उत्तरेकडून एक हवेची झुळूक येईल आणि झाडाखाली देखील थोडं थंड वाटेल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. तर शेतकऱ्याला सांगतो, आता जे धुई येणार होती ती धुई देखील सध्या येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागावाल्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे बागा नेमक्या काढायला आल्यात, मग तुमच्यासाठी खास करून आनंदाची बातमी ही देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र एक फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडंच राहणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण दिलं तर लगेच उद्याच मेसेज देणार आहे. आता काय केलं, हे राज्यात शेतकऱ्याचे चना काढणे चालू आहे, तूर काढणे चालू आहे, मिरच्या शेतकरी वाळू घालतात, मका देखील काढणे चालू आहे, म्हणून दररोजची दररोज अपडेट दिला जाईल. म्हणजे दररोज काल देखील अंदाज दिला होता, आज आहे आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, आज देखील हे अंदाज देत आहे, म्हणून हे सांगतो. कारण की काय झालं की काही यूट्यूब धारक काय करतात, त्यांना फॉलोअर्स मिळण्यामुळे माझाच गेल्या वर्षीचा जुना आयडिओ व्हिडिओ टाकतात, त्याच्यामुळे खास करून शेतकऱ्याचं नुकसान होत. माझ्या शेतात नाही आमच्या गावातले शेतकरी हरभरा पाहण्यासाठी आले आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणे सुरू झालं, तूर का काढणं चालू आहे, मिरच्या देखील वाळू घालणं चालू आहे, द्राक्ष शेतकऱ्याचे द्राक्ष बाग देखील देण्यात आले. तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी आज आहे वीस जानेवारी पासून तर एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या भागामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे ह्या जवळपास आता एक फेब्रुवारीपर्यंत कसलाच पाऊस येणार नाही. राज माता थंडी माता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भात देखील थंडीची लाट राहणार आहे, पश्चिम विदर्भात देखील राहणार आहे, मराठवाड्यात देखील राहणार आहे, कोकणात देखील राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आणखीन दहा दिवस मध्ये जवळपास एक फेब्रुवारी पर्यंत थंडीच राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. दिवसा देखील वाऱ्याची काय होईल म्हणजे उत्तरेकडून एक हवेची झुळूक येईल आणि झाडाखाली देखील थोडं थंड वाटेल म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. तर शेतकऱ्याला सांगतो आता जे धुई येणार होती ती धुई देखील सध्या येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागावाल्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे बागा नेमक्या काढायला आल्यात, मग तुमच्यासाठी खास करून आनंदाची बातमी ही देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र एक फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडंच राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण दिलं तर लगेच उद्याच मेसेज देणार आहे. आता काय केलं हे राज्यात शेतकऱ्याचे चना काढणे चालू आहे, तूर काढणे चालू आहे, मिरच्या शेतकरी वाळू घालतात, मका देखील काढणे चालू आहे. म्हणून दररोजची दररोज अपडेट दिला जाईल. म्हणजे दररोज काल देखील अंदाज दिला होता, आज आहे आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, आज देखील हे अंदाज देत आहे म्हणून हे सांगतो. कारण की काय झालं की काही यूट्यूब धारक काय करतात त्यांना फॉलोअर्स मिळण्या मग माझाच गेल्या वर्षीचा जुना आयडिओ व्हिडिओ टाकतात, त्याच्यामुळे खास करून शेतकऱ्याचं नुकसान होत. माझ्या शेतात नाही आमच्या गावातले शेतकरी हरभरा पाहण्यासाठी आले आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणे सुरू झालं, तूर का काढणं चालू आहे, मिरच्या देखील वाळू घालणं चालू आहे, द्राक्ष शेतकऱ्याचे द्राक्ष बाग देखील देण्यात आले. तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी आज आहे वीस जानेवारी पासून तर एक फेब्रुवारी पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या भागामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे ह्या जवळपास आता एक फेब्रुवारीपर्यंत कसलाच पाऊस येणार नाही. राज माता थंडी मात्र वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भात देखील थंडीची लाट राहणार आहे, पश्चिम विदर्भात देखील राहणार आहे, मराठवाड्यात देखील राहणार आहे, कोकणात देखील राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आणखीन दहा दिवस मध्ये जवळपास एक फेब्रुवारी पर्यंत थंडीच राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. दिवसा देखील वाऱ्याची काय होईल म्हणजे उत्तरेकडून एक हवेची झुळूक येईल आणि झाडाखाली देखील थोडं थंड वाटेल म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. तर शेतकऱ्याला सांगतो आता जे धुई येणार होती ती धुई देखील सध्या येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागावाल्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे बागा नेमक्या काढायला आल्यात मग तुमच्यासाठी खास करून आनंदाची बातमी ही देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र एक फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडंच राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण दिलं तर लगेच उद्याच मेसेज देणार आहे. आता काय केलं हे राज्यात शेतकऱ्याचे चना काढणे चालू आहे, तूर काढणे चालू आहे, मिरच्या शेतकरी वाळू घालतात, मका देखील काढणे चालू आहे. म्हणून दररोजची दररोज अपडेट दिला जाईल. म्हणजे दररोज काल देखील अंदाज दिला होता, आज आहे आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, आज देखील हे अंदाज देत आहे म्हणून हे सांगतो. कारण की काय झालं की काही यूट्यूब धारक काय करतात त्यांना फॉलोअर्स मिळण्या मग माझाच गेल्या वर्षीचा जुना आयडिओ व्हिडिओ टाकतात.